बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीच्या माध्यमातून महाबोधी महाविहार आंदोलनाची घोषणा. बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीच्या माध्यमातून विश्राम भवन, बुलढाणा येथे मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. जिल्ह्याचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष विनोद पवार यांच्या नेतृत्वात जिल्हा नियोजन कमिटी गठीत करण्यात आली. यावेळी पंधरा मार्च रोजी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन रॅलीची घोषणा करण्यात आली. यावेळी बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते.
तुम्ही या ना.
बहुजन अ, रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीच्या माध्यमातून येत्या पंधरा तीन दोन हजार पंचवीस रोजी महाबोधी मुक्तिविहार आंदोलनाचं रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त संख्येने बुलढाणा जिल्ह्यातील सर्व लोक उपस्थित राहतील असं या ठिकाणी आम्ही आवाहन करत आहोत. सोबतच आजच्या या ठिकाणी विश्रामगृह येथील या नियोजन कमिटीचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांना यांच्या पदाची जबाबदारी या ठिकाणी देण्यात आली. याच विषयाच्या अनुषंगानं बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीच्या माध्यमातून आजच्या या सभेचं आयोजन करून पूर्णतः पूर्णरूपी येणारा विजन क्लिअर करून आम्ही बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीला या ठिकाणी इस्टॅब्लिश करण्याचं काम करीत आहोत. धन्यवाद.